नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्ही ज्या रिझल्टची अपेक्षा करत होतात, प्रतीक्षा करत होतात, तो MPSC गट ब पूर्व परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. आता बघूया निकाल किती लागलेला आहे, हायेस्ट कट ऑफ गेले का तर नाही. तर बघूया ओपनचं जे कट ऑफ आहे तुम्ही पाहिलं असेल तर 62.50 लागले. फिमेल ओपन 59.25ला, स्पोर्ट 35.75, SC general 61.50ला आहे, फिमेल SC 58.25 आहे आणि स्पोर्ट 26 आहे. हा ओपनचा कट ऑफ 62 गेला. STचा जनरल 56.50 आहे, फिमेल 52.50 आहे, स्पोर्ट 17.75 आहे. DTAचा जनरल 62.50 आहे, फिमेल 55.75 आहे आणि स्पोर्ट 35.50 आहे. NTB general 61.75, female 75 57.50 आहे. SBC general 61.25 आहे, फिमेल 59.25 आहे. NTC general 62.50 आहे आणि फिमेल 59.25 आहे NTC फिमेलचं. त्याच्यानंतर NTBवाल्यांचं आपण आत्ता घेतलं आहे, SBC घेतलं आहे, NTCसुद्धा घेतलेलं आहे. आता पुढचं सुद्धा रिझल्ट पाहूयात. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल पटकन सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, टेलिग्राम जॉईन करा. आता NTC sport राहिलं 35.75 आहे. NTD general 62.50 आहे, फिमेल NTD 59.25 आहे, जनरल OBC 62.50 आहे, फिमेल 59.25 आहे आणि स्पोर्ट 35.75 आहे. EW जनरलचं 57.75 लागलं आहे, फिमेलचं 54.75, स्पोर्ट 26 लागलं आहे. SBCचं जनरल 62.50 आहे, फिमेल 59.25 आहे आणि स्पोर्ट SEBCचं 35.75 आहे. दिव्यांग ए टाईप 55.81, बी 50.25, सी 56.25 आणि DE 36.62. ऑर्फनचं 29 आहे आणि सी टाईप 56.75, ऑर्फनमध्ये AB 29 आहे. व्हिडिओ महत्त्व.